हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हे आहे डांगराचे फुलं, म्हणजे काशीफळ भोपळा, जो मोठा लाल भोपळा असतात ना, त्याचे फुलं आहेत. आणि हे ना गौराईंना ह्याचा खूप मान असतो. तर मी ते आमच्या घराच्या साईडलाच खूप सारे असं डांगराचा वेल आलेला आहे ना, तर ते तोडून घेतले होते, कारण मला जायचं होतं आज श्रद्धाच्या महालक्ष्म्या बसवायला. तर मग त्यांना मान आहे ना डांगराच्या फुलाचा, तर म्हणून मग मी घेऊन चालले होते. आणि इथे आले, त्यानंतर मग डेकोरेशनला सुरुवात झाली. बॅक साईडला जे जे बॅकड्रॉपला डेकोरेशन करायचं आहे त्याला, तर म्हणजे जेवढी जागा आहे ना स्पेस, तेवढ्या ह्याच्यात दोन ओढण्या वगैरे ते लावून चालू होतं डेकोरेशन त्यांचं. आणि इकडे मी मस्त छोटं बाळ <laughs> गौराईचं आहे ना ते रेडी केलं, कारण मी त्याला धोती घातलेली आहे आणि शेला आहे ना, तर त्याची शेल्यापासून धोती बनवली आणि कुर्ता घातला वरतून. आणि आता छोट्या त्या बेबी, दुसऱ्या बेबीला ड्रेस घालायचा आहे. त्या अगोदर ना मी साड्यांचे पदर वगैरे रेडी करून घ्यायला घेतले. म्हणलं मग हे बाकीचं चालू आहे तोपर्यंत आपलं इकडं हे चालू द्यावं, कारण साड्यांना भरपूर वेळ लागला. आम्ही खूप वेळा साडी खोलली, घातली. आणि असं म्हणतातच ना, एक Gaurai खूप त्रास देते आणि एकीचं पटापट होतं. तर माझं पहिल्या गौराईने मला त्रास दिला आणि दुसरीचं पटापट झालं. तर इथं मला धरू लागायला पण बरेच जण होते आणि करू लागायला पण होते. तर आणि साड्यांना काय नवीन होत्या ना, त्यामुळे मग असं खूप त्याचा पदर पण बसत नव्हता, खूप असं हे व्हायचं. पहिल्या गौराईनं खूपच खरंच त्रास दिला साडी घालायला. आणि तुम्ही पुढे पाहालच, मी पूर्ण सहावार साडी नेसवली, परत तिची नऊवार केली, खूप असं झालं <laughs> पुढं. कारण असं असतं ना, आपलं मन जोपर्यंत सॅटिस्फाईड होत नाही ना तोपर्यंत माणूस त्याचं करतच राहतं. आणि त्यात गौराईचं करायला मला तर खूप आनंद मिळतो. आणि मी इथे तेच करत होते आणि श्रद्धाच्याच घरी गेले होते, पण श्रद्धाच तिथं नव्हती ना, तर मला असं थोडंसं चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. पण चला, आता जे समोर परिस्थिती आली ती निभावून तर न्यावीच लागणार आहे. तर इथे ना आता पदर करायचं चालू आहे आमचं आणि सोबतच भरपूर साऱ्या गप्पा पण चालू आहेत. आणि इकडे हे बॉक्सेस दिसत आहेत ना, तर त्या बॉक्समध्ये गौराईंच्या बॉडीज आहेत, म्हणजे ज्या आम्ही त्या दिवशी फायबर बॉडी खरेदी केल्या ना त्या. तर मी इथं पदर करून ठेवले दोन्ही साड्यांचे. त्यानंतर मग आता मी इथं बॉडी ओपन करते आहे, कारण ते गवतामध्ये पॅक करून ठेवलेल्या होत्या ना त्याच्यामुळे. आणि हे बघा अशा पद्धतीचे आहेत त्यांचे हात, दोघांचे दोन्ही हात सेपरेट होतात. वरची अप्पर बॉडी दोन्ही हात सेपरेट आणि अप्पर बॉडी वेगळी आणि खालची लोअर बॉडी वेगळी असं आहे. तर तुम्हाला तर आता दिसतच असेल. तर खरंच खूप छान फायबर बॉडी आणि आम्ही ह्या नगरमधूनच घेतल्या. आमचा विचार झाला होता पुण्याला जायचा, पण भरपूर ठिकाणी कॉल करून चौकशी केली होती. जोपर्यंत ज्या दिवशी म्हणजे ज्या वेळेला आमचं घ्यायचं ठरलं होतं ना, तर त्यावेळेला भरपूर ठिकाणी पुण्यामधला तर माल ऑलमोस्ट संपलाच होता. आणि मग नगरमध्ये चौकशी केली, एक दोन ठिकाणी बघितलं, सुट्ट्या बोटांच्या बघितल्या हे ते, तर आम्हाला सगळा सारासार विचार करता आम्हाला ह्या जुळलेल्या बोटाच्याच आवडल्या. आणि का घेतल्या त्याच्या मागचं कारण पण सांगते. कारण 2-3 ठिकाणी मी दुकानामध्ये सुट्ट्या बोटांचंच विचारलं, कारण मला खूप हौस होती सुट्ट्याच बोटांची, कारण जोडवे घालता येतात वगैरे म्हणून. मला हातांचे सुट्टे बोटं नसतील तरी चालतील, पण पायांचे पाहिजे होते जोडव्यांसाठी. पण ते बऱ्याच ठिकाणी ते स्वतःच शॉप ओनरच म्हटले की सुट्ट्या बोटांच्या घेऊ नका, सुट्ट्या बोटां असले का ते लवकर खराब होतात, तुटतात वगैरे असं, आणि ठेवण्याचं हे ते असं, म्हणजे बरेचसे त्यांनी त्याचे साईड इफेक्ट सांगितले. म्हणून मग म्हटलं चला ठीक आहे, असू दे, आपण जुळलेल्या बोटांचीच घेऊयात. मग जुळलेल्या बोटांच्या आम्ही फायबर बॉडी घेतल्या दोन, मग गौराईंच्या दोन आणि बाळांच्या दोन अशा. आणि छान भेटल्या, स्वस्त पण भेटल्या. आणि इवन आम्ही पुण्याला जिथं चौकशी केलं होतं आणि बऱ्याच ठिकाणी चौकशी केल्या, त्याच्यापेक्षा कमी रेटमध्ये आम्हाला नगरमध्ये मिळाल्या. तर छान आहेत आणि खरंच मला पण खूप आवडल्या. मेहंदी वगैरे सगळं छान आहे त्याच्या, आणि स्टिकर आहेत मेहंदीचे, इवन आपण चेंज पण करू शकतो. जेव्हा आपल्याला चेंज करायचे असतील ना ते मेहंदीचे, तर ते स्टिकर काढून आपण दुसरी मेहंदी पण लावू शकतो, अशा पद्धतीचं आहे. तर हे बघू शकता, दोन्ही हात डिसमेंटल होतात त्याचे आणि परत ते जॉईन पण करता येतात. आणि माझं इकडं हेचं चालू आहे गौराईचं काम, आणि इकडं ह्या दोघांचं डेकोरेशनचं काम चालू आहे. तर छान केलं होतं त्यांनी डेकोरेशन, कमी वेळेत, मस्त छान सुटसुटीत. आणि इथं मध्ये लेकरांचे तर मध्ये मध्ये आधे फिरतच होते. आणि त्यानंतर मग साडी घालायला घेतली. तर साडीला मी तुम्हाला सांगितलं अगोदरच की मला ह्या गौराईने खूप त्रास दिला साडी घालायला. आणि मग तरी पण आता बघा तुम्ही, मी किती वेळा काढली घातली, तरी मी सगळं तुमच्यासोबत शेअर नाही केलं. 5-6 वेळा तरी मी काढून घातली परत. आणि हे साडी घालणं खरंच एकीचं काम नाही आहे, याला दोघीजणीच लागतात. आणि मी पहिल्यांदा फायबर बॉडीला साडी घालत होते. या अगोदर मी लाकडी बॉडीला साडी घातलेली आहे. इवन मी जे तारी हे गजांचे स्टँड असतात त्याला घातलेली आहे, गजांचे वेगवेगळ्या प्रकारच्या स्टँडला घातलेली, पण फायबर बॉडीला मी या अगोदर साडी घातलीच नव्हती. तर आत्ता पहिल्यांदा घातली. आणि मग म्हणजे पहिल्यांदा मला थोडं जडच गेलं. नंतर मला त्याची आयडिया आली ना, ते नेमकं कसं करायचं काय करायचं, तर मग सगळं सोपं गेलं. तर असं असतं, जोपर्यंत आपल्याला कोणत्याही गोष्टीचा अनुभव येत नाही तोपर्यंत माणूस शिकत नाही. आणि असं म्हणतात ना, अनुभवातून माणूस जेवढं शिकतो ना तेवढं एखाद्याने सांगितल्यावर शिकत नाही. जोपर्यंत स्वतःला स्वतःचा अनुभव येत नाही ना तोपर्यंत माणूस शिकत नाही, असं माझं पण आता म्हणणं आहे. कारण मला पण बऱ्याच गोष्टींचे असे अनुभव आलेले आहेत आणि त्यातून मी खूप काही शिकलेले आहेत आणि त्यातून मी आता खूप हुशार झालेली आहे. अगोदर खूप अशी हे होते मी, पण आता मी खूप हुशार झाली आहे असं मी स्वतःला हक्क म्हणजे काय म्हणतात गर्वाने म्हणू शकते की मी आता हुशार झाले. मला काही फरक पडत नाही आता कोणाचा. पहिलं मला खूप असं वाटायचं, असं तसं, ह्यानी असं केलं, त्यांनी तसं केलं, पण आता मी खूप म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींच्या खूप पुढं गेलेली आहे. मला खूप काहीच फरक पडत नाही आता. म्हणजे इतके सारे अनुभव आलेत ना लाईफमध्ये, त्याच्यामुळे आता कोणाच्या असण्याने नसण्याने सुद्धा फरक पडत नाही. आपण, आपला परिवार, आपल्या जवळचे माणसं, आपल्या मायेचे माणसं एवढेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर चला, असं विषय भरकटच चालला आहे, तर आपण पुढे जाऊया. आता इथं साडी घालायचं काम चालू आहे आमचं. तर मध्ये मी नाडीने बांधली आहे साडी. करत तर होते जसं सुचत होतं तसं, पण परत ते लक्षात आलं का आता हे चुकतंय, परत ते सोडलं, परत घातलं, 2-3 वेळा मिऱ्या सोडल्या घातल्या, असंच माझं चालू होतं. नंतर मग मी म्हटलं ठीक आहे, साडी बाजूला राहू द्या, अगोदर आपण ब्लाऊज तयार करून घेऊया. तर मी इथं ना आता पीसपासूनच ब्लाऊज घालणार आहे, तर ते तुम्ही बघा मी कशी घालते. तर स्टार्टिंगला पीसची अशी घडी करून घेतली की जेणेकरून त्याच्या बाहीला पीसची ते काठाची बाजू येईल अशा पद्धतीने, आणि बाहीच्या आतून असं ते थोडंसं कपडा मागं घेऊन त्याला पिना लावल्या, म्हणजे ना बाहीला एकदम प्रॉपर ब्लाऊजचा शेप येईल आणि ते दिसायला पण छान दिसेल, कारण काठ असल्यानंतर छान दिसतं आणि सेम ब्लाऊज सेम काठ असलं तर अजून भारी दिसते Gaurai. त्यामुळे माझा तर तोच प्रयत्न होता की मला तीच घालायची आहे. तर आता मी बघा तुम्ही कसं करते, खूप सुंदर झालं होतं ब्लाऊज, मला तर खरंच खूप आवडलं आणि छान पण दिसत होतं आणि एकदम परफेक्ट आलं पण ते. दोन्ही साईडने मी पिना वगैरे लावून घेतल्या आणि मधला जो भाग आहे ना त्याला असा शेप दिला की जेणेकरून गळ्या दिसेल ब्लाऊजचा आणि पुढून ते जास्त असं फुगणार वगैरे नाही. तर मी अशा पद्धतीने तिथे पिना लावून घेतल्या. तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सगळं दिसतच आहे, तशा पद्धतीनेच मी केलं होतं. तर आणि ते दिसायला नंतर त्याच्यावरनं तर पदरच येणार होता आणि त्याच्यामुळे दिसणं इकडनं दिसणं मॅटर करत होतं, पण ते पुढून कसं दिसते हे काही मॅटर करत नव्हतं. आणि नंतर पुढून व्यवस्थित पॅक केल्यानंतर मागून एकदम टाईट मग ते पूर्ण कपडा जो एक्स्ट्राचा आहे तो सगळा घेऊन एकदा टाईट करून दिला आणि अशा पद्धतीने ब्लाऊज रेडी झाला. आणि त्यानंतर आता मी साडी रेडी करायला घेतली. तर परत मी आता परत मिऱ्या वगैरे केल्या, परत सगळं केलं आणि परत <laughs> त्याला आता नाडीने बांधलं, पण आता मिऱ्या आतल्या साईडला ढकलल्या होत्या आणि खूप सुंदर येत होत्या, चापून चुपून मिऱ्या येत होत्या. पण काय माहिती त्या गौराईचाच काही प्रॉब्लेम होता, मला गौराईला माझी परीक्षाच घ्यायची होती म्हणून त्यांनी घेतलेच, पण मला भरपूर वेळ लागला एकाच गौराईला साडी घालायला. आणि फायनली आता सगळी साडी घालून झालेली आणि काय माहिती मध्ये माझ्याकडनं कॅमेराच बंद राहिला ते का साडीचं शूट करायच्या वेळेला, कारण मी एकटीच हँडल म्हणजे कॅमेराचं मी एकटीच हँडल करत होते, ट्रायपॉडला कॅमेरा लावूनच मी शूट करत होते त्यामुळे. आणि मग ते माझ्याकडून कधी कधी ते ऑन ऑफ करायचं लक्षात राहत नव्हतं, म्हणून मग असं व्हायचं. तर आता तुम्ही पाहू शकता किती सुंदर साडी झालेली आहे गौराईची. आपली एक Gaurai तर आपली रेडी झालेली, दुसरीचा पण मी पदर तुम्ही मागे बघू शकताय मी करून ठेवलेला आहे आणि खूप सुंदर काठ वगैरे सगळं छान आलं होतं. आणि मला बाकीच्यांनी पण सगळ्यांनी भरपूर मदत केली, मी एकटीने काही सगळं केलेलं नाही, सगळ्यांनी मदत केली तेव्हाच झालं, कारण ते एकटीच्या बसची बातच नाही आहे.
तर या ठिकाणी फायनली सगळी एक एक Gaurai पूर्ण साडी बिडी घालून सगळं रेडी झालेली. त्याच्या मिरीला वगैरे पिना लावून घेतल्या आणि हे पाहू शकता, एकदम असे एकदम असं वाटत होतं की जसं काय खरंच एखादी बाईच उभी राहिली की काय, इतकं सुंदर वाटत होतं. त्या फायबर बॉडीने ते एकदम ओरिजिनल लुक आलता. आणि त्या छोट्या बेबीला पण मस्त परीचा फ्रॉक आणला होता, न्यू आणला होता तो आणि तो पण छान दिसत होता व्हाईट कलरचा. आणि हे बघा, आता तो दोन्हींना पण मी साड्या घातल्या, दोन्हींना पण साऊथ इंडियन सेट घातले मस्त आणि त्यानंतर मंगळसूत्र घालून दिले. आणि आम्ही काय केलं होतं ना, त्यांना पूर्ण रेडी करायचं होतं, म्हणजे कंबरपट्टा, गळ्यातले मंगळसूत्र, बांगड्या सगळं घालून रेडी करायचं होतं. नंतर गौराया घरात घेतल्या का मग फक्त त्यांना मुखवटे लावून मग त्या अशा रेडी होतील. आणि मग त्यानंतर मी असं हे करत होते की पाय मला <laughs> दिसवायचे, म्हणजे नाही का दिसून द्यायचे होते, म्हणजे आपल्याला दर्शन वगैरे करायला चांगलं वाटेल असं म्हणून. आणि इतके सुंदर पाय आहेत गौराईंचे, तर मग मी म्हटलं ते झाकून राहतील तर ते चांगलं नाही वाटणार, म्हणून मग मी नऊवारी ट्राय करायला घेतली साडी. आणि मग त्यानंतर मी नऊवारी साडी पण त्यांची रेडी केली. पण त्या अगोदर ना आम्ही त्यांचे हे घालून घेतले पायातले. आणि एक मी म्हणजे सहावार, मी काही पूर्ण साडी वगैरे खोलली नाही, सहावारचीच नऊवार केली, तर ती पुढं तुम्हाला दिसेल. तर काहीतरी जुगाड करून साडी मी सहावारची नऊवार केली, पण दिसायला इतकी सुंदर दिसत होते ना ते पाय, त्या पायातले आणि ती साडी वगैरे आणि ते कलर वगैरे म्हणजे खूप छान दिसत होतं. आणि मुखवटे लावल्यानंतर तर खरंच म्हणजे इतक्या सुंदर दिसत होत्या ना गौराया. तर अशा पद्धतीने हे केलं. त्या मिऱ्या मी फक्त नंतर मागे टक करून घेतल्या आणि मग झाली सहावारची नऊवार साडी तयार केली मी अशा पद्धतीने. आणि दोघींचे पायातले वगैरे घालून घेतले. तर सगळ्यांनी मिळून मस्त छान असं गौरायांना आम्ही रेडी केलं. आणि गौराया पूर्णपणे रेडी झाल्यानंतर आम्ही त्या उचलून ठेवल्या, म्हणजे मी यांनाच सांगितलं पोरांना उचलून ठेवायला वरती, कारण ते काही आपल्याला एवढं जमणार नाही. आणि मस्त मग गौराया वगैरे उचलून ठेवल्या, त्यांचे बाळं पण ठेवून दिले. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळं हे मांडायला घेतलं, जे काही गौरायांच्या समोर असतं, फळं, धान्य, म्हणजे धान्य म्हणजे राशी, परत फराळाचं किंवा थोडाफार खेळ, थोडंफार आपण जे काही ठेवतो त्यांच्या सुशोभनीकरता, सुशोभन करण्याकरता, तर ते सगळं ठेवून घेतलं. आणि हे पाहू शकताय, मला बाळ म्हणजे मुलगी तर इतकी आवडली ना, छान अशी गोंडस परीसारखी दिसत होती. तर आम्ही ह्यांच्या पण जागेंमध्ये भरपूर चेंजेस केले आणि नंतर फायनलचा लुक तुम्हाला तर आता दिसेलच. घरातली सगळी आरास मांडून झाल्यानंतर मग बाहेरची बारी होती, म्हणजे बाहेर हळदी कुंकवाचे पावलं वगैरे काढायचे होते, गौरायांना घरात घ्यायचं होतं. तर दोन पावलं काढायचे होते ना, तर आम्ही काय केलं, एक अशा हाताने मी काढले आणि मग एक ती कोमल आहे तर तिने हाताने म्हणजे हात छापून काढले. म्हणजे दोन्ही पद्धतीचे पावलं पण होतील आणि दिसायला पण छान दिसेल. आणि खूप असं एकसारखेच जर असे चार चार पावलं काढल्यानंतर ते खूप जागा पण असं हे होतं आणि हे असे म्हणजे गिचमिड झाल्यासारखं होतं, म्हणून काढले. आणि घरात येताना Gaurai असे पावलं काढले आणि खूप सुंदर वाटत होतं. हळदी कुंकवाच्या पावलांनी घरात Gaurai आल्या. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सगळा साज रेडी आहे, सगळं आरास रेडी आहे, सगळं हे रेडी होतं. आणि त्यानंतर रेडी झाल्या आपल्या गौराया. म्हणजे गौरायांना बाहेर काढलं पेटीतून, त्यांची घरात पूजा वगैरे केली आणि मग आता बाहेर आणलं. म्हणजे दारातून गौराया घरात घ्यायच्या असतात, तर मग दारात पण पाच सुवासनींनी गौरायांची पूजा केली, आरती केली आणि मग हळदी कुंकू लावलं. आणि आता हे कोमलनी परत पाय उमटवत आम्ही गौरायांना घरात घेतलं. म्हणजे आपल्या हाताचे छापे त्यांचे पाय आहेत असं आपण समजून गौरायांना घरात घेतलं. तर हे लेकरांना <laughs> बिट्टू असा मध्ये मध्ये येत होता. एकतर मला भीतीच वाटते, कारण ह्यांच्या मुखवट्यांना काहीच होऊन द्यायचं नसतं आणि तो मध्ये मध्ये येत होता. तर मी त्याला थोडीफार चिडले पण नंतर मलाच थोडंसं हे वाटलं की नाही का आपण लेकरांना चिडलं, पण काय करणार, त्या मूर्त्यांना जर काही झालं तर खूप मन हे होतं ना, म्हणून मग म्हटलं त्याला खूप जपून करावं लागतं. आणि आम्ही ना धान्याच्या राशीमध्ये चारी मुखवटे ठेवले होते, त्यांच्या डोक्यांवरती ओढण्या दिल्या होत्या ह्या आपल्या लाल चुनरी. आणि मग सगळ्यांनी पूजा वगैरे केली महालक्ष्म्यांची मस्त, एकमेकींना हळदी कुंकू लावलं आणि मग गौराया आम्ही घरात घेतल्या.
आता तुळशी पशी या. थोडं थोडं वाजवा, थोडं थोडं. घंटी नाही वाजली, हा हा, तिला करून द्या आता. चल चल इकडे ईश्वर इकडे.
हा, मान मान या ओके. काय नाव घे.
विचार, Gaurai आल्या.
Gaurai आल्या.
कशाच्या?
कशाच्या पावली?
सोन्या मोत्याच्या पावली.
Gaurai आल्या.
हिऱ्या मोत्याच्या पावली.
Gaurai आल्या.
ए ए, हळूहळू. धनधान्याच्या पावली.
Gaurai आल्या.
सुख समृद्धीच्या पावली.
Gaurai आल्या.
इकडे घे, इकडे घे, इथे ये अशी. इथे घे एक. हा, आणू तुळशीला हळदी कुंकू लाव ना. ए ए, हळू वाजवा थोडं.
रुक्मिणी मामी जाऊन दे.
ए नाही, बाळ नीट करा ते.
चांदीच्या पावली.
Gaurai.
Gaurai आल्या
सोन्या चांदीच्या पावली.
Gaurai आल्या. Gaurai आल्या. Gaurai आल्या.
सोन्या चांदीच्या पावली.
सीधो
Gaurai आल्या सोन्याच्या पावली.
बस.
Gaurai घरात घेतल्या आणि त्यानंतर मग त्यांचे मुखवटे हे करून दिले, बॉडीला लावून दिले आणि त्यानंतर मग ते साज वगैरे सगळं व्यवस्थित करून घेतला. त्यांना वस्त्रमाळ लावले, गजरे लावले, त्यांचा पदर डोक्यावरती दिला. सगळं जे काही बारीक सारीक <laughs> गोष्टी असतात त्या सगळ्या केल्या आणि मी एक साईडचे केल्या आणि मग अनुताईंना सांगितलं होतं की तुम्ही आता एक साईडचं करा. तर त्यांना काही माहीत नव्हतं, म्हणजे एवढं काही गौराईचं पहिल्यापासून त्यांच्याकडं कोणाकडंच Gaurai नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना जास्त काही माहिती नव्हतं. तर मागच्या वर्षी पण मी सगळं दाखवून दिलं होतं, पण मागच्या वर्षी बॉडीज वगैरे नव्हत्या, तर म्हणून मग मी ह्या वर्षी पण त्यांना सगळं परत दाखवून दिलं आणि आता मग पुढच्या वर्षीपासून ते त्यांचे बसवतील. आणि पुढच्या वर्षीपासून श्रद्धा पण असेल तर मग तिला पण सगळं माहिती आहे कसं काय करायचं काय नाही ते, तर ती पण असेल. आणि मग पुढच्या वर्षीपासून पुढच्या वर्षी मला पण घ्यायच्या, तसं तर मला ह्याच वर्षी घ्यायच्या होत्या, पण काही कारणास्तव ते पुढच्या वर्षीवर ढकलल्या गेलं आहे. तर पुढच्या वर्षी मला पण Gaurai घ्यायच्यात, मग मी माझ्या घरी असेल आणि त्याच्यामुळे मग ह्या वर्षी मी ह्यांना सगळं काही सांगून दिलं आहे, दाखवून दिलं आहे. तसं श्रद्धाला तर सगळं माहिती आहे, ते पुढच्या वर्षी करेल तिच्या तिच्या हिशोबाने आणि मी पण आहेच आहे गाईड करायला. तर अशा पद्धतीने केल्या आम्ही दोन्ही गौराया उभ्या, बाळांना पण त्यांचे त्यांचे मुखवटे घातले. आरस सगळी मांडून झाली आणि त्यानंतर मग गौरायांना चहा पाणी वगैरे केलं आणि त्याच्यानंतर भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला. तर आज तर भाजी भाकरीचाच नैवेद्य असतो पहिल्या दिवशी. तर कशा पद्धतीने आम्ही हे केलं आहे ते तुम्हाला आवडलं आहे का मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या गौराया कशा दिसत आहेत ते सुद्धा कळवा. Gaurai पूर्ण बसून झाल्यानंतर चहा पाणी झाल्यानंतर त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आरती घेतली गौरायांची, गणपतीची, सगळ्या म्हणजे 4 का 5 आरत्या घेतल्या होत्या. तर प्रत्येक दिवशी म्हणजे रोजच 5-5 आरत्याच घेतात. तर आता पहिल्या दिवशी ही आरती आणि दुसऱ्या दिवशी पूजनाची आरती असते आणि तिसऱ्या दिवशी विसर्जनाची. तर अशा पद्धतीने मस्त सगळ्याजणं थांबले होते आरतीला आणि मस्त समया पण ह्या वर्षी त्यांनी नवीन घेतल्या आहेत, तर समया पण मला खूप आवडल्या त्यांच्या. तर मस्त समया छान दिसत होत्या आणि महालक्ष्म्यासुद्धा. तर कशा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.